नमस्कार मंडळी, Mudra's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण संक्रांती विशेष छान अशी तिळगुळाची वडी बनवलेली आहे. तर तिळगुळाच्या वडीचे तसे भरपूर प्रकार आहेत, पण आज इथं आपण अगदी साधी सोपी तोंडामध्ये टाकताच जिभेवर ठेवताच अशी विरघळणारी आणि बर्फीसारखी खुसखुशीत लागणारी अशी ही वडी बनवलेली आहे. खूप म्हणजे खूप कमी वेळात तयार होते, साधी सोपी रेसिपी आहे. ऐनवेळी तुम्ही हळदी कुंकवाच्या दिवशी देखील हा बेत बनवू शकता, एवढी साधी सोपी आहे. तर नक्की एकदा बनवून बघा. सोबतच तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता सर्वात अगोदर मी इथं तीळ घेतलेले आहेत. तर वजनी प्रमाणात हे बरोबर दोनशे ग्रॅम तीळ आहेत आणि मोजून घेतलेत. तर बघा अशा पद्धतीचा जो मेजरिंग कप असतो त्या कपाने मी मोजले तर बरोबर हे सव्वा कप तीळ भरलेले आहेत. सोबतच मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे शंभर ग्रॅम आहेत आणि या कपाने मोजून घेतले तर बरोबर हे पाऊण कप आहेत. सोबतच मी इथं किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. तर हा कप वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम आहे आणि या कपाने मोजला तर बरोबर हा सव्वा कप आहे. तर आता सर्व साहित्य मी इथं वजनी प्रमाणात आणि वाटीच्या प्रमाणात दोन्ही प्रमाणात तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती अगदी साल तडकेपर्यंत छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, कारण वाढवली तर वरून करपतील, आतून कच्चे राहतील. त्यामुळे मंद ते मध्यम गॅसवरती छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेले आहेत, काढून घेऊ व थंड करून घेऊ. आता याच कढईमध्ये मी इथं तीळ घातलेले आहेत. तर तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात म्हणजे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मंद गॅसवरती तीळ छान असे भाजून तयार होतात. तर तीळ भाजताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. तीळ छान असे फुललेले आहेत, तीळ देखील काढून थंड करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत, याची टरफलं मी काढून घेतलेली आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यातून अशा पद्धतीचं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. जास्त बारीक असं वाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. सेम याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यातून तीळ देखील मी थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, एकदम बारीक असे वाटून घेतलेले नाहीत. तर दोन्ही जिन्नस आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट आणखीन तिळाचं जे कूट आहे ते व्यवस्थितरित्या एकजीव होईल, मिक्स होईल. तर आता इथं तीळ आणखीन शेंगदाण्याचं कूट मिक्स झालेलं आहे. आता मी गुळाचा गूळ जे आहे तो वितळून घेणार आहे. त्याकरिता कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये किसलेला गूळ घातलेला आहे. त्याचसोबत साधारण दोन चमचे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो पटकन वितळेल. तर वितळ जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवायची आहे. एकदा का गूळ वितळला की गॅसची जी फ्लेम आहे ती पूर्णपणे मंद करायची आहे. तर बघा राहिलेला जो काही गूळ असेल तो नंतर मंद गॅसवरती दोन मिनिटांमध्ये छान असा वितळून जातो.
तर पहा, दोन मिनिटांमध्ये गूळ जो आहे तो पूर्णपणे मंद गॅसवरती मी वितळवून घेतलेला आहे. व्यवस्थितरित्या पूर्ण गूळ वितळलेला आहे. तर आता इथून पुढे वितळल्यानंतर नंतरची दोन मिनिटं याला छान असं याला फेस येईपर्यंत असं हलवून घ्यायचं आहे. तर हळूहळू याला लगेच दोन मिनिटांमध्ये फेस यायला सुरुवात होतो. तर बघा, अशा पद्धतीचे याला कडेने फेस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये किंवा लगेच तुम्हाला जाणवेल देखील, मंद गॅसवरती लगेच दोन मिनिटांमध्ये याला फेस यायला सुरुवात होते. तर बघा, अशा पद्धतीचा याला फेस आलेला आहे. तर आता हे आपलं गुळाचं जे मिश्रण आहे ते देखील आपलं छान असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं हलवून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये हे पूर्ण मिश्रण तयार होतं मंद गॅसवरती. आता लगेच आपण जे गुळ तिळाचं आणखीन शेंगदाण्याचं कूट बनवलेलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि छानरित्या हे व्यवस्थितरित्या छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हळूहळू हे घट मिश्रण जे आहे ते घट्ट होत जातं. पूर्णपणे आपलं मिश्रण तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. ज्या ताटामध्ये आपण वडी जी आहे ती थापणार आहोत त्या ताटाला छान असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी वडी आहे ती ताटाला कुठेही चिकटणार नाही. तर बघा, अशा पद्धतीचं मिश्रण जे आहे ते अशा पद्धतीचं घट्टसर तयार होतं, अशा पद्धतीत नंतर तयार होतं. तर हे जे पूर्ण मिश्रण आहे ते मी तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये आपण हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थितरित्या सेट करून घेणार आहोत, जेणेकरून आपली बर्फी जी आहे ती व्यवस्थित नंतर निघेल. तर बघा, अशा पद्धतीची वाटी वाटी घ्यायची आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला देखील आपल्या भाजणार नाही आणि सर्व बाजूनी एकसारखं हे मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रकारे तुम्ही ही प्रक्रिया करायची आहे. तर पूर्णपणे हे मिश्रण ताटामध्ये अशा पद्धतीनं सेट करून घ्यायचं आहे, सर्व ठिकाणी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तर आता आपलं मिश्रण जे आहे ते सर्व ठिकाणी एकसारखं पसरवून झालेलं आहे. आता याच्यावरती वळून थोड वरून थोडेसे मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. सोबतच तुम्ही याच्यावरती काजू, बदाम, पिस्त्याचे काप देखील टाकू शकता. ते टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. आता तीळ अशा पद्धतीने दाबून थोडेसे सेट करून घ्यायचे आहेत. मिश्रण थोडंसं कोमट झालं, हात म्हणजे आपण हात लावू शकू एवढं कोमट झालं की अशा पद्धतीच्या तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर कोमट असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा, आता मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. खूप सुंदर अशा ह्या वड्या निघत आहेत, कुठेही तुटलेले नाहीत आणि कुठेही ताटाला खाली चिकटलेले नाहीत. महत्त्वाचं म्हणजे खूप म्हणजे खूप खुसखुशीत आणि तोंडामध्ये टाकताच विरघळणाऱ्या अशा ह्या वड्या सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. झटपट तयार होतात, कमी वेळात तयार होतात आणि बिघडत नाहीत.
तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. बघा खूप म्हणजे खूप सुंदर अशी ही तिळगुळाची वडी आपली तयार झालेली आहे. तर नक्की एकदा सर्वांनी या संक्रांतीला अशा पद्धतीची तिळगुळाची झटपट बनणारी वडी बनवून बघा. सोबतच तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि तुमचे जे कोणी मित्र परिवार असेल, नातेवाईक असतील तर त्यांच्यासोबत देखील शेअर करायला विसरू नका. भेटू अशाच एका व्हिडिओसोबत.